राज्य कर्मचाऱ्यांच्या वेतन त्रुटी निवारण बाबत वित्त विभागाकडून महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित झालेलं आहे. परिपत्रक पंधरा मे रोजीचं आहे. काय आहे सविस्तर जाणून घेण्याकरिता व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. बंधूंनो, राज्य वेतन त्रुटी निवारण समिती दोन हजार चोवीस प्रस्ताव सादर करण्याबाबत राज्य शासनाच्या वित्त विभागाकडून पंधरा मे दोन हजार चोवीस रोजी महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित झालेलं आहे. राज्य शासनाच्या वित्त विभागाच्या सोळा मार्च दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयानुसार सातव्या वेतन आयोगातील वेतन त्रुटीतील निवारण करण्याकरिता वेतन त्रुटी निवारण समिती दोन हजार चोवीसची स्थापना करण्यात आली आहे. सदर शासन निर्णयातील तरतुदीनुसार वेतन त्रुटी निवारण समितीला नियुक्तीच्या दिनांकापासून सहा महिन्याच्या कालावधीत अहवाल शासनाला सादर करावयाचा आहे. याकरिता मंत्रालयीन विभागाच्या अधीनस्थ असलेल्या शासकीय कार्यालयातील शासनाकडे प्राप्त झालेल्या सातव्या वेतन आयोगातील वेतन त्रुटीबाबतचे अहवाल प्रस्तुत शासन निर्णयातील परिच्छेद क्रमांक तीन व चार येथील नमूद तरतुदीप्रमाणे कार्यवाही करून प्रस्ताव दोन महिन्याच्या आत म्हणजे सोळा मे दोन हजार चोवीस पूर्वी वित्त विभाग सेवा नऊ कार्यासनाकडे सादर करण्याबाबत नमूद करण्यात आलेले आहे. त्या अनुषंगाने प्रस्ताव दिनांक सोळा मे दोन हजार चोवीस पूर्वी वित्त विभाग सेवा नऊ कार्यासनाकडे सादर करण्याबाबत वित्त विभागाच्या समक्रमांक दिनांक आठ एप्रिल दोन हजार चोवीस व दिनांक नऊ मे दोन हजार चोवीस रोजीच्या पत्रानुसार कळविण्यात आलेले आहे. तर अद्याप काहीच विभागाकडून प्रस्ताव प्राप्त झाले आहेत. तर सध्या लोकसभेच्या निवडणुकांच्या कामकाजासाठी मंत्रालयीन विभागातील अधिकारी कर्मचारी हे कर्तव्य बजावत असल्याने वेतन त्रुटी निवारण समितीसमोर प्रस्ताव सादर करण्यास प्रशासकीय कारणास्तव आणखी दोन आठवड्यापेक्षा दिनांक एकतीस मे दोन हजार चोवीसपर्यंत मुदत वाढ देण्यात येत आहे. सबब विभागाच्या अधीनस्थ असणाऱ्या शासकीय कार्यालयीन विभागाकडे प्राप्त झालेल्या सातव्या वेतन आयोगातील वेतन त्रुटीबाबतचे अहवाल प्रस्तुत शासन निर्णयातील परिच्छेद क्रमांक तीन व चार येथे नमूद तरतुदीप्रमाणे करून एकतीस पाच दोन हजार चोवीस पूर्वी वित्त विभाग नव सेवा कार्यासनाकडे सादर करावे अशी विनंती आहे. या संबंधाने शासन निर्णय मी स्क्रीनवर स्क्रोल करतोय, तुम्ही बघू शकता, वाचू शकता. काही शंका असल्या मित्र हो नक्की कमेंट्स करून लिहा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद. नमस्कार. मी प्रवीण यादव.